मिळून आणि तेही नागराज सरांच्या उपस्थितीत पाहिलाय. पहिली रिॲक्शन, पहिली भावना काय आहे डोक्यात आता?
मी खरंच निशब्द आहे. सर्वात आधी तर thank you so much, तुम्ही सर्व इथे आलात आणि thank you so much Shekhar sir, Sanjay sir, मला तुम्ही चान्स दिलात ह्या फिल्मसाठी आणि खरंच खूप आनंद होतो आहे ट्रेलर आला आहे, कारण ही जी प्रोसेस होती अखंड बराच काळ गेला आणि खूप सारे प्रॉब्लेम्स पण आले मध्ये, थांबलं, मग परत चालू झालं आणि आता फायनली काही दिवसांमध्ये रिलीज होत आहे आणि आज त्याचा ट्रेलर लॉन्च झाला आहे, तर खूपच आनंद होतो. मी थरथरती.
नाही, पण इथे जसं वाक्य आपण वाचतोय आणि जे ट्रेलरमध्येही होतं की तुझ्यासारखी नको तूच पाहिजे, तर यांना कधी कळलं की तूच पाहिजे या चित्रपटासाठी?
मला हा किस्सा खरंच सांगायला आवडेल. मला जेव्हा ह्याच्या ऑडिशनसाठी बोलवलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की मी कुठल्या तरी एका रँडम कॅरेक्टरच्या ऑडिशनसाठी बोलवलं आहे. मग मी गेले आणि तिथं गेल्यानंतर ह्या दोघांचे चेहरे बघितले मी, मला वाटलं काय होत नाही बाबा आपलं, जाऊ घरी, जाऊ आपण घरी. आणि त्यानंतर काही दिवसांनी कॉल आला की तुमची निवड झाली आहे आणि हिरोईनची निवड झाली आहे. तर तो क्षण माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा होता. मी तो असा हे खूप त्याला असं छान कुरवाळलं त्या क्षणाला की झाले फायनली माझी निवड ॲज अ लीड ॲक्ट्रेस म्हणून झाली. कारण आपण बऱ्याच जण, सगळेच जण स्वप्न बघतात की आपण यावं, म्हणजे पडद्यावरती यावं आणि ॲज अ हिरोईन यावं. तर खूप आनंद होता या गोष्टीचा आणि खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. पण मला पण हा प्रश्न विचारायचा आहे की खरंच तुझ्यासारखी नको तूच पाहिजे ही निवड तुम्ही कशी काय केली माझी, कशावरनं केली?
हो, आणि मला हेही विचारायचं की त्यावेळी नेमका तुम्ही असा चेहरा काय केला होता की तिला <laughs> एवढी शंका आली की आपलं काही होत नाही तर?
हो, म्हणजे हां, म्हणजे please Shekhar sir, Sanjay sir, तू.
हो, हा, म्हणजे खरंच तुमच्या लीड ऍक्ट्रेसचा प्रश्न आहे तुमच्यासाठी.
हिचं ऑडिशन जे आम्ही केलं होतं तर ते आम्हाला आवडलं नव्हतं आणि ज्या प्रकारचा चेहरा किंवा डोळे ज्या प्रकारचे पाहिजे होते तर ते हिचे करेक्ट होते. आणि मग ऑडिशन बघितल्यानंतरच्या रिॲक्शन तिनं <laughs> आमच्या बघितल्या होत्या. आणि पण आमचं ठरलं होतं की ही आपल्याला जशी पाहिजे, जे डोळे पाहिजे, जशा प्रकारचा चेहरा पाहिजे तो आहे आणि फक्त तिची तयारी असली पाहिजे वेळ द्यायची, तर ते आपण करून घेऊ. आणि मग तिला ते सांगितलं, म्हणजे आमच्याकडून तर ओके झालं, फक्त तिच्या चेहरा आणि डोळ्यांवरनं, बाकी मग वर्कशॉप आणि हे सगळं होऊन
आणि मग फायनली तू दिसलेली आहेस.
फायनली
सो एकदा जोरदार टाळ्या तुझ्यासाठी, हिच्यासाठी वाजूया आणि तुझं खूप खूप अभिनंदन, कारण असे मोमेंट्स खूप महत्वाचे असतात I think, आणि दिलेल्या संधीचं सोनं करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे तू ते नक्कीच केलं असेल याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. संभाजी, तुमच्याकडे यायचं आहे की हिला तर ऑडिशनमध्ये अशी शाश्वती नव्हती की हिचं सिलेक्शन झालं की नाही. तुम्हाला तरी होते का की ह्यांचे चेहरे बेटर होते का तुमच्या ऑडिशनला? नक्की काय घडलेलं?
खरं सांगू,
तुम्ही त्यांची परमिशन घ्या. हे बघा, मी जाणार आहे या इव्हेंट नंतर.
मला आउटराईट रिजेक्ट केलं होतं. मला भेटायला बोलवलं होतं आणि रिजेक्ट केलं होतं. त्याआधी सगळ्यांचे आभार की तुम्ही इथे आलात, सगळ्या मीडियाकर्मींचे आणि नागराज सर तुमचे, you are my hero, आमच्या सगळ्यांचे हिरो आहात तुम्ही, एवढ्या लांबून आलात, thanks a lot. बऱ्याच गोष्टी आहे या प्रोसेसच्या. Bhavesh sir, thanks a lot. झीचा मी खूप आभारी आहे की एवढा मोठा मंच दिला, संजयजींचा की त्यांनी हा सिनेमा घडवून आणला आणि शेखरचा की या पद्धतीच्या गोष्टीमध्ये, कारण मी क्राऊड रोल करायचो पूर्वी, मुंबईत पूर्वी आलेलो त्यावेळी मी क्राऊड रोल करायचो आणि मग फिल्म सिटीमध्ये बोलवायचे आणि म्हणायचे की इथे थांब. मला वाटायचं की एखादं वाक्य येईल पण ते काही येत नसे. आणि मग नंतर कॅरेक्टर रोल्स करत गेलो, मग थिएटर वगैरे वगैरे. जेव्हा मला बोलवलं गेलं, याआधी मी एक वेबसिरीज केली होती बेरोजगार म्हणून, आणि मला बोलवलं गेलं होतं, संजयजींकडनं कॉल आलेला आणि शेखरची माझी आणि त्यांची भेट झाली.
पहिल्यांदा भेटला तुम्ही?
पहिल्यांदा भेटलो होतो अंधेरीला. आणि ते म्हणाले, शेखर मला म्हणाला की मला वाटलं की आता ऑडिशन असेल किंवा पुढची चर्चा, I was very excited. नाही नाही, तू नाही आहेस तो जो आम्ही बघतोय तो. अरे मी म्हणालो मला बोलवलंय, मी नटून थटून आलोय, चांगलं कापड घातलंय जे की माझ्याकडे असतं, जे मी इस्त्री करून ठेवलेलं असतं दिग्दर्शकांना भेटण्यासाठी वगैरे. तर तो म्हणाला नाही. तो दिवस मला अजून आठवतोय. आणि मग I felt sad, पण मी त्याला म्हणालो, कारण की दिग्दर्शकाचा एक POV असतो, त्याला समज असते की का निवडायचं.
झोप लागली नसेल ना रात्री? करेक्ट.
त्याने मला आउटराईट सांगितलं होतं की मला नाही वाटत की तू राईट आहेस या रोलसाठी. I felt bad, पण मी त्याला म्हणालो की चलो, एवढी क्लॅरिटी आहे तर मला तुझ्याबरोबर पुढच्या वेळी काम करायची संधी दे, मला आवडेल ऑडिशन द्यायला. पण त्यानंतर 2-3 आठवड्याच्या ज्या प्रोसेसनंतर संजयजींनी आणि शेखरनी जो विश्वास दाखवला आहे माझ्यावरती त्या प्रोसेसनंतर, आणि मग फायनली मला कॉल आलेला की U R in, आणि मी एवढा खुश झालो होतो. आणि मग रीडिंग झाली तर परत भावेशजी, फक्त तुम्हीच त्याला बघितलं नाहीये की without having papers in his hand. आमच्याही हातात स्क्रिप्ट नव्हती बरं का, आम्हाला आजपर्यंत स्क्रिप्ट मिळाली नाही या सिनेमाची,
एक सेकंड, सिनेमा झाला आणि स्क्रिप्ट नाहीये.
नाही आहे आम्हाला,
स्क्रिप्ट लिहिलेली आहे, यांना नाही दिलेली.
यांना नाही दिली आहे.
वा.
तर 23 दिवस आम्ही नुसतं ऐकत होतो.
ऐकत होतो, त्या लोकेशन्सवरती जात होतो, तिथे रिहर्सल करत होतो, परत यायचो. आम्ही म्हणायचो दे ना थोडीशी वाचायला, <laughs> कारण ती भाषा वेगळी होती, माणदेशी होती. आणि माझे जे सहकलाकार आहेत, विशाल असेल, अभिजित असेल आणि आमचे चीफ एडी विक्रम शिरतोडे आणि सगळी टीम, हे तिकडची भाषा बोलू शकत होते, माणदेशी, शेखरही. ते ऐकून ऐकून आम्हाला एवढं आम्हाला स्क्रिप्टची गरज नाही पडली 23 दिवसानंतर. आजपर्यंत स्क्रिप्ट नाही आमच्या हातात. हे पहिला एक्सपिरियन्स असा होता की जिथे स्क्रिप्टच नाही मिळाली आहे, त्यामुळे भन्नाट होता.
आपण जे म्हणतो आपल्याकडे मौखिक परंपरा आहे ती <laughs> मला वाटतं या चित्रपटात पूर्ण त्याचा उपयोग झालेला आहे.
<laughs>
पण म्हणजे जसं आपण ट्रेलरमध्ये पाहिलं की तुझं कास्टिंग झालं, तू या चित्रपटात इन झालास, पण फक्त तू खतरनाक डायलॉग्स मारत नाहीयेस, तर काही काही असे सॉर्ट ऑफ स्टंट म्हणावं की काय असे सुद्धा सीन आहेत की जे तू कसे केले असशील हा जरा मला प्रश्न पडलाय. स्पेशली तो बाईकवाला सीन जिथे तू एका हाताने बाईक चालवतोयस, तर त्याची गोष्ट मला ऐकायला डेफिनेटली आवडेल.
नाकी नऊ आलते.
<laughs>
बर, शेखरच्या डोक्यात काही गोष्टी होत्या की काही एलिमेंट्स होते जे की त्या कॅरेक्टरशी निगडीत होते, जे की आपण जोडू शकतो अंग म्हणून त्या कॅरेक्टरला. त्यामध्ये बाईकवरती बसायचा एक पोर्शन आहे ज्यामध्ये मी असा बसतो आणि त्यामुळे क्लच सुटलेला असतो माझ्या हातातून बऱ्याच वेळा. आणि आम्ही जिथे शूट करत होतो तिथे मोस्टली रस्ते थोडे ओबडधोबड होते आणि बऱ्याच वेळा कॅमेरा खूप जवळ असायचा, तर तो स्टंटचाच भाग होता. बऱ्याच वेळा तो इतका असा पोर्शन जवळ आलेला की माझ्यामते संजयजींना पण ती मजा होती. काही गोष्टी केल्या आम्ही ट्राय आणि thanks to both of them की त्यांनी ती रिस्क घेतली आणि तो विश्वास दाखवला माझ्यात, त्यामुळे मी हे करू शकलो. माझ्या सहकलाकारांना thanks a lot, यांनी खूप कष्ट घेतले. मला खूप अवघड गेला असता हा सिनेमा. शीतलला, विशाल, अभिजित खूप कष्ट घेतलेत या लोकांनी, शेखर सरांनी, संजयजींनी आणि सगळ्या एडी टीमनी. मी त्यांना विचारायचो की हे बोलून दाखव ना, हे इथे कसं बोलतात, मला राग आलाय, मी काय बोलेल इकडे, असं ह्या ह्या गोष्टी होत्या.
डेफिनेटली. आणि ही प्रोसेस जितकी तू सांगतोयस तशी इंटरेस्टिंग होती.
हो हो हो.
I am 100% sure की चित्रपटही तसा असेल आणि चित्रपट बघताना आम्हाला अजिबात जाणवणार नाही की तू त्यांच्याकडनं भाषा शिकलास. आम्हाला असंच वाटेल की ती तुझी भाषा आहे. तुझंही खूप खूप अभिनंदन या चित्रपटासाठी. आणि मी मगाशी म्हटलं तसं म्युझिकल लव्ह स्टोरी आपण म्हणतोय आणि संगीताचा किती महत्वाचा भाग असतो हे मी काही वेगळं सांगायला नको. महेशजी, मला तुम्हाला विचारायला आवडेल की चित्रपट असतो, गाणी असतात, पण एक म्युझिकल म्हणजे काय असतं आणि काय फरक आहे फक्त गाण्यांमध्ये आणि म्युझिकलमध्ये?
आधी तर सगळ्यांचे धन्यवाद, आपण सगळे इकडे जमलात.
Sanjay sir, thank you. Shekhar sir, Bhavesh sir, Nagraj sir, तुम्ही आलात, thank you. Vijay sir. Musical, basically music हे सगळ्यांनाच आवडत असतं आणि प्रत्येक क्षणात म्युझिक आहे, प्रत्येक ठिकाणी म्युझिक असतं. आपले सगळे इमोशन्स आपण म्युझिक थ्रूच आपण एक्सप्रेस करतो. आपण आनंद झाला म्युझिक ऐकतो, दुःख झालं म्युझिक ऐकतो. पण मला असं वाटतं की फिल्म जेव्हा आमच्याकडे आली तर आता हे ह्या वेळेला उलटा प्रवास झालेला आहे. फिल्म अख्खी बनली होती, ऑलमोस्ट एडिट होती आणि आमच्याकडे आली तेव्हा एकही गाणं झालं नव्हतं फिल्मचं.
अच्छा.
सो काही सीन्स शेखर सरनी मॉन्टाज शूट करून ठेवले होते आणि त्याला आम्हाला मॅच करायचं. फिल्ममध्ये एक गाणं सुद्धा आहे जे ऑलरेडी एक छोटंसं कोरिओग्राफ नाही म्हणू शकत, पण एक परफॉर्मन्स आहे, ते आम्हाला लिपसिंग करायचं होतं, गाणं ते क्रिएट करायचं होतं. सो म्युझिकल म्हणतो त्यावेळेला खूप गाणी असतात आणि एक महत्त्वाचा मुद्दा जो आपण, मला असं वाटतं की तो खूप महत्त्वाचा आहे फिल्ममध्ये, ते म्हणजे बॅकग्राऊंड स्कोर. अख्ख्या फिल्मला, अख्ख्या फिल्मचं इमोशन आपण कसातनं सांगतो तर ते बॅकग्राऊंड स्कोर आहे. आणि ज्यावेळेला गाणी आणि बॅकग्राऊंड एकमेकात सगळे असे गुंतले जातात आणि अख्खा तो स्कोर रेडी होतो, सो त्यावेळेला may be musical love story किंवा म्युझिकल फिल्म आपण म्हणू शकतो.
टोटली दोन गाणी ऑलरेडी आलेली आहेत. एक असं गाणं आहे ज्याच्यावरती कोणीही थिरकेल, कोणालाही नाचायला आवडेल, ते अगदी पार्टीपासून लग्नांपर्यंत वाजू शकेल. आणि एक रोमॅन्टिक गाणं आहे. ह्या दोन गाण्यांबद्दल थोडक्यात ऐकायला आवडेल आणि अजून अशी किती गाणी गुलदस्त्यात आहेत जी आमच्या भेटीला येणार आहेत आणि आमच्या प्लेलिस्टमध्ये ऍड होणार आहेत?
कसं तरी होतं हे गाणं पहिलं आपण रिलीज केलं. सो फिल्ममध्ये आता तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलंच की डायलॉग आहे की मला कसं तरीच होतंय. सो फिल्ममध्ये तो डायलॉग ऐकताना पहिल्याच वेळेला आमच्या सिटिंगच्या वेळेला आम्हाला डोक्यात आलं होतं की अरे ह्याच्यावर गाणं होऊ शकतं. कसं तरी होतंय हे खूप युनिक आहे, कारण आपण रोज अरे मला कसं तरी होतंय म्हणजे काय होतंय म्हणजे काहीच माहित नाही काय होतंय.
हो, ते सांगता येत नाही.
सो त्याच्यावर एक गाणं केलं. एक लग्नातलं सॉन्ग आहे, तर काय जो पॉम पॉम त्याचं नाव आहे की मनात वाजतंय पॉम पॉम, ते गाणं पण रिलीज झालेलं आहे. अजून 3 गाणी आहेत फिल्ममध्ये. एक टायटल सॉन्ग आहे. टायटल सॉन्गबद्दल एवढंच मी सांगेन की ते टायटल सॉन्ग बनण्याच्या मागे खूप मोठा हात भवेश सरांचा आहे, कारण का ते फक्त म्युझिक बनवलं होतं आम्ही, एक टीजरसाठी म्युझिक बनवलं होतं. जेव्हा ते आले आणि त्यांनी ऐकलं तेव्हा ते म्हणले नाही हे फुल सॉन्ग पाहिजे, हे गाणं पाहिजे अख्खं, आणि तेव्हा ते अख्खं गाणं झालं. नंतर फिल्ममध्ये अजून एक गाणं जे आता येईलच लवकरच, तो बऱ्याच सगळ्या टॅलेंटेड सेलिब्रेटेड सिंगर्सनी गायलेले आहे. जावेद अली आहे, सोनाली सोनावणे आहे, केतकी माटेगावकर आहे, मुकुंद सूर्यवंशी म्हणून एक नवीन सिंगर आम्ही या फिल्ममधनं देतोय.
I think Nakash Aziz सुद्धा.
नकाशनी पॉम पॉम गायलेला आहे, नंतर केतकी माटेगावकर आहे. सो मी खूप thanks सांगेन की संजय सर आणि शेखर सर यांनी खूप पेशन्स ठेवला की खूप दिवस आम्ही काम करतोय. आम्ही नोव्हेंबर 2024 पासनं जे काम करतो ते अजूनही करतोच आहे आत्तापर्यंत. तर म्हणजे इतकं त्यांना आम्ही त्रास दिलेला मी आणि चिनारने की त्यांना शेवटी शेवटी असं झालं असेल की तूच काय तुझ्यासारखा पण नको, असे त्यांना कदाचित असं कदाचित झालं असेल दोघांना, पण आपण जसं म्हणतो की मला असं प्रत्येक वेळेला वाटतं की जितका शेवटपर्यंत प्रयत्न करू तितकं करूया, शेवटपर्यंत काही राहायला नको. बॅकग्राऊंडमध्ये पण आत्ता आम्ही पण काही गोष्टींवरती डिस्कशन करतो. एकदा ते गेलं, आउट झालं की आउट झालं, मग तुम्ही रिग्रेट करू शकता की अरे आपण हे करू शकलो असतो, पण नाही करता आलं. सो हा प्रयत्न राहतो कायम.
टोटली. आणि I think ते तेव्हाच होतं जेव्हा सगळेच इतके डेडिकेटेड असतात की त्यांना as close to perfection as possible जाण्यात इंटरेस्ट असतो आणि त्यासाठी कष्ट घ्यायची तयारी सुद्धा असते. एकदा जोरदार टाळ्या महेश यांच्यासाठी सुद्धा वाजवूया.
Thank you, thank you.
आणि मगासपासून आपण फिल्मबद्दल बोलतोय, सर तुमच्याकडे पुन्हा एकदा येते की हे सगळं आता होतंय आणि आता फिल्म लवकरच सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. काय अपेक्षा आहेत ऑडियन्सकडनं आणि काय आवाहन कराल प्रेक्षकांना?
फिल्म आवडेल ही अपेक्षा आहे आणि आवाहन म्हणाल तर थिएटरमध्ये 6 तारखेला तुम्ही जा आणि फिल्म बघा. आम्हा सगळ्यांनाच खूप खात्री आहे की फिल्म तुम्हाला आवडेल. बरेचसे प्रश्न आता ट्रेलर बघितल्यानंतर पडले असतील तर त्या सगळ्यांची उत्तरही तुम्हाला त्या फिल्ममध्ये मिळतील आणि आवडेल सगळ्यांना फिल्म.
डेफिनेटली. आणि मला असं वाटतं की तुम्ही जसं चित्रपटात म्हणजे डायलॉग्स आहेत की तिचं जर तुमच्यावर प्रेम असेल तर ती गाणं म्हणेलच, असे अनेक डायलॉग्स I think viral होणार आहेत आणि लोक हे सगळे वापरणार आहेत त्यांच्या त्यांच्या प्रेम कहाण्यांमध्ये. सो तुम्हाला in advance thank you.
Thank you, thank you.
मला असं वाटतं की आपल्याकडे मीडियामधले अनेक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. तुमच्यापैकी जर कोणाला टीमला प्रश्न विचारायचा असेल तर प्लीज विचारू शकता. आपण माईक पास ऑन करूया फक्त ऑडियन्समध्ये. कोणाला प्रश्न आहे का?